काल 27 सप्टेंबर रोजी dharmaveer 2 हा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाची घोषणा झाल्यापासूनच प्रेक्षकांमधली उत्सुकता ही शिगेला पोहोचली होती. दरम्यान पहिल्या भागात जिथे चित्रपटाच्या क्लायमॅक्समुळे प्रेक्षकांसमोर प्रश्न उपस्थित झाला होता, तिथे दुसरीकडे आता काय पाहायला मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. दरम्यान आता एक लक्षवेधी गोष्ट समोर आली आहे, ती म्हणजे चित्रपटात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी चित्रपटात स्वतः एक भूमिका साकारली आहे. खरं तर या चित्रपटात eknath shinde यांची भूमिका ही अभिनेता क्षितीश दाते यांनी साकारली आहे. पण चित्रपटाच्या शेवटी काही मिनिटांसाठी स्वतः मुख्यमंत्री eknath shinde त्यांच्या भूमिकेत पडद्यावर दिसत आहेत. तर त्यांच्या चित्रपटातील डायलॉग्सवर प्रेक्षकांच्या शिट्ट्या आणि टाळ्या पडल्या आहेत. नेहमी आपण पाहतो की कलाकार हे त्या त्या राजकारणीची भूमिका साकारताना दिसतात. कधीच राजकारणात सक्रिय असलेली व्यक्ती ही चित्रपटात किंवा मोठ्या पडद्यावर दिसत नाही. पण यावेळी चक्क मुख्यमंत्रीच पडद्यावर आले. त्यामुळे आता या सगळ्याचा येत्या निवडणुकीवर काय परिणाम होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्ही dharmaveer 2 हा सिनेमा पाहिलात का? हा सिनेमा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.